नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदेपोहे. त्यासाठी मी दस शंभर ग्रॅम पोहे घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे आपल्याला चाळणीमध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे धुतल्याने यामधलं सगळं पाणी निघून जातं. तर इथे साहित्य बघू शकता, चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा कट केलेला, थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगदाणे आणि कढीपत्त्याची पानं. तर बघा, आपण पोहे मोकळे करून घेऊ. कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झालेले आहेत, काढून घेऊ. आणि याच तेलामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यावर यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे टाकल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची चांगली भाजली की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायचे. आता यामध्ये कांदा टाकू. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. आता आपण यामध्ये पोहे टाकू. पोहे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकू. थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता एक मिनिट आपण झाकण ठेवू. बघू शकता, एक मिनिटानंतर आपले पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. खूप छान असे पोहे तयार झालेले आहेत. इथं आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. खूप मोकळे असे सुटसुटीत पोहे झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.